तर नमस्कार मित्रांनो, ह्या दादा ताई आलेत बघा लक्ष्मीनगरवरनं भेटाय. तसं ते पंजाबवरनं आलेत, पण त्यांचं गाव हित आहे. गावाकडे आल्यानंतर भेटाय आलेत बघा ह्यांनी तो बाईत बघा. कसं वाटलं भेटून?
छान वाटलं, तुम्हाला बोलून पण छान वाटलं.
अहो मी स्वयंपाक करायला गेलती सवासणीचा, तिथनं फोन करून तुम्ही बोलवून घेतलं.
ताईंनी आम्हाला पेशंट टाइम दिल्याबद्दल ताईंचं बहुत बहुत धन्यवाद आणि दादांचं बहुत बहुत धन्यवाद.
आणि हिंदी बोलते ना बघा ही, त्यामुळे बोध बोध लय लय असं काय म्हणत नाही.
भेटून लय दिवसाची इच्छा होती भेटायची, पण आज फायनली आम्ही भेटलोय. पांडुदादा, गणेश दादा त्यांना पण भेटणार, रवी दादांना पण भेटणार. रवी दादांना कॉल केलता, बाकी पांडुदादांचं ते नंबर नव्हतं, त्यामुळे आम्ही काय भेटलो नाही. नेक्स्ट टाइम जरूर भेटणार, त्यांचे बी आम्ही ब्लॉग बघतोय. आणि दादांशी बोलून दादांनी जो काय त्यांचा
तुमचं लय मोठं नशीब आहे, तुम्ही सगळ्यांना भेटणार आयुष्यात येऊन.
हा जे
असं राहणार नाही की तुम्ही कुणाला भेटला नाही.
ताईंच्या ह्याच्यानं तर भेटणार आहे जरूर, कारण की आमचे आता जवळचे खास झालेत, जे पण युट्यूबवर येतात आमच्या जवळूनच येतात. तर ताईंचं दादांचं जास्त जास्त thank you. जसं प्रेम देत आहे तसंच देत राहावं आम्हाला पण.
तुमचं बी असंच आम्हाला प्रेम देत राहा.
हा नक्की राहणार,
तुमच्या प्रेमामुळे तर आम्ही जे काय आहे ते आहे, हाय का नाही हो?
नक्की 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 नक्की.
मी वैतागलोय त्या प्रेमाला,
दा दा
नको प्रेम नको, नाही
जिंदगीला जिंदगीला वैतागलोय मी.
दा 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 दादांनी पण भरपूर नॉलेज दिलं.
त्यांना प्रेम देऊ नका आता.
दादांशी बोलचाल, दादांनी मी आपला किमती टाइम आम्हाला देऊन चांगलं हे केलं. दादांचं बहुत बहुत मनापासून धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या. दादा पण बोलचाल झाल्यानंतर दादांचं नजदीकीच मधलं रिलेशन निघलं आमच्या घराच्या जवळ जवळपासून.
काय नजदीकीत म्हणजे काय?
काय कळत नाही मला, तर मला तर हिंदी काय कळत नाही.
असं
जवळच. हा, तर जरा मला काय नाही शब्द कळणार ते तुम्ही सांगा कमेंट मध्ये ती काय बोलते हिंदी, तसं मराठीत मला करून सांगा.
हिंदी बोललो दा, दादा पण आमच्या जवळचं रिलेशन दादांनी सांगितलं, बोलून छान वाटलं दादांसोबत पण.
खऱ्यात ना का उग.
खऱ्यात ना दादा, असं नाही हो, खऱ्यात ना खऱ्यात ना खऱ्यात ना खऱ्यात. अजून पुढे तर कळाल ना, कॉल केल्यानंतर हे केल्यानंतर कळलं.
होय, बर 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 बर.
छान वाटलं दादा.
चालतंय, आम्हाला पण भेटून छान वाटलं.
ताईंचा बी मनापासून धन्यवाद आल्याबद्दल.
आणि त्यांना लई इच्छा होती मला भेटायची, त्यामुळे स्वयंपाक निमा ठेवून आले. तिथले बायका ओरडायला लागले त्या. गेली कधी मी एक वाजता आली असेल माघारी आहे तिथं.
हा, ताईंनी दोन तास आमच्यापाशी बोलत बस ताईंनी दोन तास आमच्यापाशी बोलत बसले.
आता तीन वाजले इथंच.
ताईंचं बी त्या पूजा ताईंचं बी मनापासून धन्यवाद, त्यांनी पण बसले होते. तर असंच हे प्रेम राहत जाऊ द्या.
हम्म.
तुमचं पण सक्सेस, देव तुम्हाला फुल तरक्की देऊ द्या अजून. नेक्स्ट टाइम जेव्हा पण येणार पण यांच्यापासून आपलं बोलचाल यातून पुढं बोलचाल चालत राहणार.
तर thank you बरं का म्हणा. तर गाडीत आलते बघा, त्यांचं वडील पण आहे तिकडं, ही त्यांची भाची आहे तिकडं, भाचा त्यांचा गाडीत बसलाय. ती गडबड करायला लागले, त्यांना काहीतरी शेतात काम आहे.
आम
ते तुम्हाला काय वाटलं बरं?
मला काय रोजच्या सारखंच आहे, रोज एक जण कोणतरी येतंय, त्यामुळं रुळून गेलोय त्याला आता.
आहे ना? त्या ताई काय बोलायला झाल्या त्या ताईंना भारी वाटलं नाही काय?
ताईंनी बोला हो, ताई लाजू नका तुम्ही, ताईन लिहिलं असते त्या ताईंचं कसं वाटलं ताईंना भेटायचं तर भेटले ना फायनली.
हा? तर ह्यांचा मुलगा आहे बघा हे.
तुमचा नंबर सांगता?
हा सांगतो की, थांबा की जरा.
थांबा, तुम्हाला पण भेटायचे, त्या ताईंना पण भेटायचे होते.
लय भ्यायला लागलाय असं काय जर काय कुठलं जर
तर पुढे बोल की पुढे असं नाही,
तर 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 कापायला लागले ते.
अंगावर काटा आलाय तुमच्या.
बोल ना ती बोलत नाही हो तसे.
तर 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 कापायला लागले त्या.
नाही
छान वाटलं, पण जरा भीती वाटते.
कशाची?
बोल बोल, काय नाही भ्यायचं काय असतं युट्यूबवर
कॅमेऱ्याची कॅमेऱ्याची भीती वाटते त्यांना. काय धरून बिरून येत नाही, इथंच फक्त राहतंय.
काय नसतंय. ताईंनी पण तशाच बोलत होत्या पहिल्या, आता हरेक माणसाला नवीन बोलताना हे होतंय. छान
असू द्या, आम्हाला पण तुम्हाला भेटून छान वाटलं. मला पण तिकडून फोन यायला लागलाय, मला पण जायचंय बघा पोळ्या करू लागायला.
चालतंय चालतंय. असं किमती टाइम दिल्याबद्दल धन्यवाद.
आणि ही सवासणीचा महिना आहे बघा, तुम्हाला तर माहितीच आहे माखूबाई सवासणी त्या महिन्यात.
हा तुम्ही सांगितलं होतं.
लोक भंडारा हे ऐका पाहायला घामानं गेलाय निघून, पण ती म्हणणार आपण गेलं तर आपल्यात येतात काहीतरी कारणानं, जावं यावं लागतंय.
असं ते बी टाइम दिल्याबद्दल, किम किमती टाइम दिल्याबद्दल धन्यवाद ताईंचं.
जावा जावा जावा, पोळ्या वाट बघत असते तिकडं.
चालतंय, असं द्या या नेक्स्ट टाइम आमच्याकडे या.
हा, खायला नाही करायला वाट बघते जाते. हा हा चालतंय, चला घेऊया आपण इथनच भेट आता.
चालतंय, ओके ओके ताई, चालतंय, या परत.
चला जाते मी बरं का. दोन मिनिटं थांबा, हळदी कुंकू ही लातीच लावती आता, चालली म्हणले ना.
तुम्ही पण जाता.
तर चालली बघा आता अजून स्वयंपाक करू लागायला. किती थोडंच केलं तर थोडं पुरण वाटलं, एक टोपलं भर केलं ना, आली म्हणलं त्यांना लगेच येते. मग फोन केला म्हटलं झालाय का स्वयंपाक, तर हाय म्हणतात अजून एक दोन गोळ्याचं. मग चालली आहे बघा तिकडं स्वयंपाक करू लागाय. फॅन आला तर आपल्यासाठी आलेत म्हणल्यानंतर ना आपण पण त्यांना वेळ दिला पाहिजे.
वारी दंड लोळत धरणी लाव धरणीला, दंड लोळत धरणी लाव धरणीला, दंड लोळत धरणी लाव नीला, माझ्या करंड हारणी लाव हारणीला, माझ्या करंड हारणी लाव हारणीला, माझ्या जीवाला जड वारी वारी, डोक दुखीत राहूयानी व राहूयानी, डोक दुखीत राहूयानी व राहूयानी, माझी करंड लाडी बोलव बोल, आन वयद जाऊ आन वयद जाऊयानी व जाऊयानी.
तर सगळा झालाय बघा स्वयंपाक. हे तर बघा आता आमटी करायला चालू आहे इळवण्याची. तेल वतलंय, मोहरी टाकली काय तुम्ही? जिरं जिरं टाकायचं आता. इकडं कढीपत्ता घेतलाय सोलून, इकडं मसाला सगळं आणून ठेवल्यात आहे. ह्यात हाय इळवणी काढलेलं, इळवणी हाय काढलेलं. आणि हे आमची आजी सांगते असं बोल तसं बोल बघा तिकडं.
हम्म ही पाठीमागे
हा ती आजी बोलत नाही.
आटपाडीहून पाहुणे आले.
ए माया, मसाला बारीक केलेला आणलाय?
सगळं आणलंय या. आमटी टाका फक्त तुम्ही, मी बाजूला सरते.
चाकू नाही आणला.
आमटी लय भारी करते बघा हे आता. ताईच म्हणते बघा तशी सून लागते त्या माझ्या, पण आता लय वय होतंय आमचं. सासू बारकी होती, सून मोठी होते, त्यांना सून आली आता.
हे हे मुक्यावाली जिरं बारीक केलेलं आणलं.
दोघी जावा जावा मिळून करते ते.
काय टाकायचं? जिरं टाकायचं त्यात.
बारीक केलेलं टाका की मग
आपण टाकते का आधी?
थोडंच टाका आपडचं.
बघ की नीट कर.
मोहरी तडकली नाही.
जावा जावाने मिळून असं करायला लागतंय बघा, तवा छान होतंय दोघीच्या विचारानं. ह्यात काय भात ठेवलाय का? त्यात पण येऊनच आहे का?
ह्याच्यात येऊन ये.
घाली का नाही तर ती राहायच बाजूला आणि एवढंच टाकता.
हलवायचं येईल उन्हात. काप गौरी चाकून.
दिदो ती कढीपत्ता
हे टाकू दे गे.
धुतलाय का कडीपत्ता?
होय, धुवून आणलाय.
ती जिरं नको आता टाकायला.
अगो करपाय लागली की टाक.
हो गं बाई. अहो, आताशी फोडणी बसली, करपाय नाही लागलं.
करत नाही जिरं थांबा की ती खोबरं ती टाकायची आधी.
छान बसली फोडणी, वास तर आला छान.
टाका खोबरं टाका. करते ते हलवा.
सगळं टाकूया खोबरं.
हा.
हलव हलव हलव.
तुम्हाला लक्ष नाही का म्हणजे आवाज ऐकला कळलं ना? आमचे आत्ता आले घरी.
कोथिंबीर बारीक केली का ह्यात?
हो, सगळं यातच बारीक केलंय ग मसाला ते. कोथिंबीर, लसूण. हलव चांगलं. तेल होतं ते अजून थोडं.
वल्ल खोबरं आहे काय की?
आला बाई ना फोन करतो. आता म्हणलं घरी जायचं, फोन लावायचं गावातच म्हणून फोन केलाय का तू?
आता लक्षात आलं ना.
मग बाहेर गेलते मी म्हणलं गौरी पाणी दे की त्यांना ग.
तुम्ही कोथिंबीर चिरायला लावली तिला?
नाही असं.
तिला का चार हात आहे तुम्ही? आहे का नाही का? दोनच हात आहे, त्या दोन हातानं बी काम चालू आहे. ह्यांचं दोन हात इकडे आमटीला इथं.
टाकू दे का अजून?
भाजी का आमटी किती करायची तेवढ्यावर टाकायचं.
येळवणी घट्ट असेल ना.
होत आहे
तडका चांगला बसतो.
कोथमीर वरनं टाकायची.
उगाच मी नाही आता टाकायची. डाळ आहे का?
ह्यात कुठली घे, कुठली ह्यात
डाळ आहे का? माया डाळ मोर ढकल की जरा.
हाय हाय जा.
हाय का जाळ?
वाजू द्या की तिकडे.
हाय की जाळावं, दिसत नाही पातेलं उंच आहे म्हणून बघावं म्हणलं आपण जाऊ.
हा.
टाकू दे का हे आता?
ते नका टाकू मामी, थांबा. मसाला चांगला भाजू ना ते. बा- भांड्याची मांडणी आहे तिथं आहे खाली खालच्या कप्प्यात आहे.
ह्याच्यात हलवाय पाहिजे ते पूनम हे दे ग मागचं ते बघ, हे बघ.
हा. ते कॅरी बॅग मध्ये तशीच आहे. जेवणाच्या आड बघा.
ती पण येळवणी आहे ना?
येळूनच आहे.
आई थोडं वाता आणि झाका मग.
हा म्हणा सगळं
हे टाकणे कुठं आहे ह्याच्यावरची? नाही टाकायचं अजून सगळं, अजून हलवायचं.
नाही मसाला भाजू ना.
झाकणी ह्याची झाकणी द्या मग, ती थोडं टाकलं झाकायला म्हणजे त्याचा वास जाईल. झाकणी कुठं आहे? आण इकडं. मोठी झाकणी.
नाही तर बसती का नाही आमटीला फोडणी?
भाजू दे गे, भाजले आपण सगळं झारण्या घे म्हणलो होतं हलवायला.
हो का ही धरणी.
अगं अगं सारखं म्हणलं मग.
तर चालू आहे बघा इथं आमटी बनवायला. तर कशी वाटली आमटी? अजून ह्यात म्हणजे मसाला टाकायचा, ही चटणी, काळं तिखट, येळून वतायचंय, कोथिंबीर नंतर टाकायचे.